श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्वसाधारण माणूस दैव, नशीब, प्रारब्ध किंवा एखादी लहरी अंचित्य शक्ती अशाला नियती समजतो. पण या नियतीविषयीची माणसाची धारणा संपूर्ण चुकीची आहे. आपल्या हातात काहीच नसून केवळ नियतीच्या इच्छेप्रमाणे आपले जीवन घडत जाणार आहे अशी भ्रामक समजूत कोट्यावधी लोकांना असते, असे सूक्ष्म दृष्टीने पाहता लक्षात येते. अशा भ्रामक समजुतीच्या आहारी जाऊन कोट्यावधी माणसे आपले जीवन बर्बाद करून घेतात. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. मग नियती कशाला म्हणतात? इष्ट अनिष्ट परिणामकारक चैतन्य शक्तीच्या निसर्ग नियमांना आपण आपल्या कर्मांच्याद्वारे जेव्हा गती देतो तेव्हा त्या गतीतून जी निर्मिती होते त्याला नियती म्हणतात. माणसाच्या अंतःकरणात जे विचार, विकार, संकल्प, विकल्प, कल्पना, भावना, वासना, धारणा असते त्या माणसाच्या जीवनात अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्याच्या सर्व कर्मांना कारणीभूत असतात व ह्या सर्व कर्मांच्याद्वारे निसर्गाच्या नियमांना गती मिळवून म्हणजेच ते कार्यान्वित होऊन त्यातूनच माणसाची नियती निर्माण होते. इतकेच नाही तर ही निर्माण झालेली नियती त्याच्या जीवनावर प्रभाव टाकीत असते. हा जीवनविद्येचा अत्यंत अनमोल सिद्धांत नीट लक्षात घेतला तर असे दिसून येईल, आपण स्वतःच आपली नियती निर्माण करीत असतो व तीच नियती आपल्या जीवनावर प्रभाव टाकीत असते. आणि म्हणूनच नियती ही चांगली असायला पाहिजे. या संदर्भात हिटलरचे उत्कृष्ट उदाहरण. जोपर्यंत हिटलर जर्मन लोकांच्या कल्याणासाठी, उन्नतीसाठी, उत्कर्षासाठी प्रामाणिकपणे व तळमळीने प्रयत्न करत होता तोपर्यंत हिटलरच्या शुभकर्मातून निर्माण झालेल्या शुभनियतीने त्याला उत्कृष्ट अशी साथ दिली व त्याच्या जीवनात त्याला दिगंत कीर्ती, खूप संपत्ती, प्रचंड सत्ता व भरघोस यश मिळवून दिले. पण ह्याच हिटलरने सूडबुद्धीने व आसुरी महत्त्वाकांक्षेच्या आहारी जाऊन रशिया, पोलंड ह्या परराष्ट्रांवर अतिक्रमण करून तेथील लोकांचा व ज्यू लोकांचा अनन्वित छळ व भयंकर संहार करण्यास सुरुवात केली.
तेव्हा हिटलरच्या अशुभ कर्मातून जी अशुभ नियती निर्माण झाली त्या अशुभ नियतीने हिटलरला साथ देण्याऐवजी त्याच्या जीवनात साडेसाती निर्माण करून त्याचा सर्वनाश घडवून आणला. हिटलरच्या ह्या उदाहरणावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, ती ही की जोपर्यंत हिटलर त्याच्या शुभकर्मांच्याद्वारे निसर्ग नियमांना गती देऊन चैतन्य शक्तीच्या इष्ट परिणामकारकतेला आवाहन करीत होता तोपर्यंत क्रिया तशी प्रतिक्रिया ह्या निसर्गाच्या नियमाप्रमाणे हिटलरने निर्माण केलेली नियती त्याच्या यशास कारणीभूत ठरत होती. परंतु जेव्हा हिटलरने दुष्कर्माच्याद्वारे निसर्ग नियमांना गती देऊन चैतन्य शक्तीच्या अनिष्ट परिणामकारकतेला नकळत आव्हान केले तेव्हा क्रिया तशी प्रतिक्रिया ह्या निसर्ग नियमाप्रमाणे हिटलरने जी नियती निर्माण केली त्या नियतीने हिटलरचा सर्वनाश घडवून आणला. सामान्य किंवा असामान्य लोकांच्या अनेक गोष्टी सांगता येतील, पण हे आपण समजायला पाहिजे की आपण जसे कराल तेच आपल्याला भोगावे लागेल. होय मित्रांनो, सूक्ष्मदृष्टीने जर विचार केला तर जीवनविद्येच्या ह्या महत्त्वाच्या सिद्धांतांबद्दल लोकांना जाणीव नसते. आपण एक साधे उदाहरण देऊ. प्रार्थना मंदिरात यथाकथित देवाची प्रार्थना करायची, पूजा अर्चा करायची किंवा तत्सम अन्य तऱ्हेचे उपासनेचे उपचार करायचे व प्रार्थना मंदिरातून बाहेर आल्यावर अन्य लोकांचा किंवा अन्य लोक जे आहेत त्यांचा तिरस्कार, छळ, भांडणं, खून, मारामाऱ्या करायच्या. गलिच्छ व ओंगळवाणे चित्र जे सर्वत्र सर्व काळी दिसून येत आहे ते तसे चित्र माणसाच्या ठिकाणी जर शहाणपण स्वरूप धार्मिकता असती तर दिसले नसते. यातून एकच महत्त्वाचं आहे ती नियती. प्रत्येक माणसाची नियती मात्र वेगळी. इतकेच नाही तर प्रत्येक माणसाची नियती वेगळी आहेच, शिवाय त्याच्या शुभ विचारातून, शुभ चिंतनातून व शुभ कर्मातून जी नियती निर्माण होते ती नियती वेगळी व त्याच्या अशुभ विचारातून, अशुभ कर्मातून जी नियती साकार होते ती नियती वेगळी. पहिल्या प्रकारची नियती माणसावर कृपेची बरसात करते व दुसऱ्या प्रकारची नियती त्याच्या अधोगतीला कारणीभूत ठरते. त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करा, कारण तुमचे कर्म जर चांगले असेल तर देव नक्कीच कृपा करतो. खरा परमेश्वर माणसाच्या जीवनात प्रत्यक्ष काहीच करत नाही का?
देव कृपा करतो किंवा कोप करतो, न्याय देतो, ही माणसाची समजूतच मुळात चुकीची आहे. वास्तविक वस्तुस्थिती अशी की चैतन्य शक्तीचे इष्ट अनिष्ट परिणाम निसर्गाच्या नियमानुसार माणसांना त्याच्या शुभ अशुभ कर्माच्याद्वारे जागृत होऊन नियती रूपाने सुखदुःखाचे भोग घडवीत असते. ह्याचाच अर्थ की तुम्ही कर्म चांगले करा. देवाच्या दरबारात काहीही सुटले जात नाही, तिथे तुमचे कर्म चांगले असायला पाहिजेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सहमत असाल तर ह्या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून हे सुंदर मार्गदर्शन आपल्या प्रियजनांना शेअर करा. जीवनात प्रत्येक क्षेत्रात गुरुची आवश्यकता असते, त्यामुळे तुमचा गुरु तुम्ही नक्कीच नेमला पाहिजे. मनुष्य जन्माला येतो तोच मुळी भ्रमाचा भला मोठा भोपळा घेऊन. हा भ्रमाचा भोपळा बरोबर घेऊनच तो एक दिवस राम नाम सत्य हे असे म्हणतो. त्यामुळे तुम्ही काही जरी नाही झाले तरी भगवंताचे नामस्मरण करा. परमार्थाची सुरुवात मीने होते, त्याची परिणिती ना मीने होते. हा मी एका बाजूने जर केले तर नक्कीच आपल्या आयुष्यात आपण आनंदी राहू शकतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, भगवंताची साथ कायमच सच्चा भक्ताला मिळत असते. फक्त आपले देवाबद्दलची धारणा चुकीची ठेवू नका. आपल्या भावना चुकीच्या ठेवल्या की आपल्या आयुष्यात सर्व काही चुकीचं होतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.